नमस्कार मंडळी, राजकारणामध्ये अनेकदा अकल्पित असं घडत असतं. विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील, ते एखाद्या व्यक्तीविरुद्धात असा काही डाव टाकतात की त्यामुळे खरंच त्या व्यक्तीचं नुकसान होतं का? तर अनेकदा असं दिसून येतं की नुकसान होत नाही, उलट त्या टाकलेल्या डावामुळे ती व्यक्ती सर्वोच्च पदाला जाऊन पोहोचते. आणि अशी उदाहरणं आपल्याला राजकारणात आजूबाजूला बघायला मिळतात. त्यापैकी एक उदाहरण द्यायचं झालं तर अर्थातच नरेंद्र मोदी यांचं देता येईल. नरेंद्र मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते. सर्वसामान्य कार्यकर्ता ते गुजरातचे मुख्यमंत्री असा त्यांचा प्रवास. पण देशातील तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी गुजरात दंगलीवरून नरेंद्र मोदी यांना असं काही टार्गेट केलं की नरेंद्र मोदी यांचं नाव संपूर्ण भारतात सर्वदूर पसरलं. इतकंच नाही मित्रांनो, त्यानंतर नरेंद्र मोदी यांनी गुजरातचा जो जो विकास केला त्याला तत्कालीन सत्ताधारी किंवा मोदी यांचे विरोधक म्हणजे मीडिया यांनी इतकं धारेवर धरलं की प्रत्यक्ष गुजरातचा विकासही सर्वदूर पसरला आणि त्यातून नरेंद्र मोदी हे संपूर्ण भारतात प्रसिद्ध झाले आणि भारताच्या सर्वोच्च पदावर जाऊन पोहोचले, अर्थात पंतप्रधान पदावर जाऊन पोहोचले. तशीच घटना महाराष्ट्रात घडली आहे मित्रांनो. महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस बसू शकत नव्हते, पण त्यांच्या विरोधकांनी असा काही डाव टाकला की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री पदावर जाऊन बसले. आणि केवळ मुख्यमंत्री पदावर जाऊन बसले नाहीत मित्रांनो, तर त्यांनी महाराष्ट्राला एक चांगला मुख्यमंत्री कसा असतो हे दाखवून दिलं. मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची अगोदरची कारकीर्द म्हणजे दोन हजार चौदा पासूनची कारकीर्द ही संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेला इतकी आवडली की, की वारंवार देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री पदा पदी असावे हे प्रत्येकाला वाटायला लागलं. पण मित्रांनो, हे शक्य झालं नसतं जर देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधकांनी योग्य वेळी योग्य डाव टाकला असता तर हे शक्य झालं नसतं. पण भाजपला पाण्यात बघायचं, फडणवीसांना पाण्यात बघायचं, यामुळे त्यांचे विरोधक यांनी जो डाव टाकला त्यामुळे फडणवीस हे महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावर जाऊन बसले. आणि असा डाव टाकणारे विरोधक दुसरे तिसरे कोणी नाही आहेत मित्रांनो, तर खुद्द उबाठा सेनेचे आमदार आदित्य ठाकरे आहेत. आदित्य ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री बनवलं हे आता ठामपणे सांगावं लागेल. आदित्य ठाकरे यांनी एक हट्ट केला नसता तर महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस यांच्या यांच्यासारखा मुख्यमंत्री मिळालाच नसता मित्रांनो, मिळालाच नसता. कारण मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस येतील अशी शक्यताच निर्माण झाली नसती. पण आदित्य ठाकरे हे फडणवीसांच्या मदतीला धावून आले आणि त्यांनी फडणवीसांना मुख्यमंत्री केलं. आहे की नाही गंमत मित्रांनो? हो, हे त्रिवार सत्य आहे. फडणवीस हे मुख्यमंत्री झालेच आहेत, त्याच्या मागे जर कोण असेल तर ते आदित्य ठाकरे आहेत. आणि त्यामुळे राज्याला एक चांगला मुख्यमंत्री देण्याबाबत राज्यातल्या जनतेने आदित्य ठाकरे यांचे खरं म्हणजे आभार मानायला पाहिजे. आश्चर्य वाटलं ना मित्रांनो? सांगतो काय आहे. कालच फडणवीस यांनी हे स्पष्ट केलेलं आहे. मंडळी, दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीच्या अगोदर शिवसेना भाजप ही युती व्हावी म्हणून बोलणी सुरू होती आणि त्या बोलणीमध्ये असं ठरलं की शिवसेनेने एकशे सत्तेचाळीस जागा लढवायच्या, भाजपला एकशे सत्तावीस जागा द्यायच्या, हे जवळजवळ ठरलेलं होतं. दोघांमध्ये, दोन पक्षांमध्ये बोलणी सुरू होती. भाजप तयार झाला एकशे सत्तावीस जागा घ्यायला आणि शिवसेनेला एकशे सत्तेचाळीस जागा द्यायला. पण आदित्य ठाकरे हे एकशे एकावन्न जागा शिवसेनेला मिळाव्यात यासाठी अडून बसले, यासाठी अडून बसले. फडणवीस यांनी खूप विनंती विनवण्या केल्या की तुम्ही एकशे सत्तेचाळीस घ्या, चार जागांसाठी आग्रह करू नका, आम्हाला एकशे सत्तावीस द्या. मुख्यमंत्री तुमचा म्हणजे शिवसेनेचा, उपमुख्यमंत्री आमचा म्हणजे भाजपचा, एवढं सगळं झालेलं होतं. पण आदित्य ठाकरे हे एकशे एकावन्नच जागा आम्हाला हव्यात यासाठी अडून बसले. शिवसेनेचे पदाधिकारी देवेंद्र फडणवीस यांना म्हणाले की युवरा युवराजांना एकशे एकावन्नच जागा हव्यात.
ही बोलणी नंतर तुटली, ही बोलणी नंतर तुटली आणि मग भाजप आणि शिवसेना हे वेगवेगळे लढले आणि त्यातून भाजपला सगळ्यात जास्त जागा मिळाल्या आणि देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले. आहे की नाही गंमत? आता तुम्ही सांगा, जर आदित्य ठाकरे एकशे सत्तेचाळीस जागांवर ॲग्री झाले असते, त्यांनी मान्य केले असतं केलं असतं की आम्हाला एकशे सत्तेचाळीस जागा पुरेशा आहेत, तर काय झालं असतं? तर शिवसेना भाजप युती झाली असती आणि शिवसेना भाजप युती झाली असती तर भाजपला मुख्यमंत्री पद मिळालं नसतं, भाजपला मुख्यमंत्री पद मिळालं नसतं. आणि जर भाजपला मुख्यमंत्री पद मिळालं नसतं तर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होऊ शकले असते का? देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होऊ शकले नसते. जास्तीत जास्त उपमुख्यमंत्री पदापर्यंत ते पोहोचू शकले असते, पण मुख्यमंत्री होऊ शकले नसते. आणि महाराष्ट्र एका चांगल्या मुख्यमंत्र्याला मुकला असता. हा चांगला मुख्यमंत्री जर कोणी दिला असेल तर तो आदित्य ठाकरे यांनी दिलेला आहे आणि त्यामुळे आदित्य ठाकरे यांचे महाराष्ट्रातल्या जनतेने आभार मानायला नको का? निश्चितच मित्रांनो, निश्चितच. भाजपच्या सगळ्याच प्रेमींनी किंवा कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी तर आदित्य ठाकरे यांचे आभारच मानायला पाहिजे की त्यावेळेस आदित्य ठाकरे एकशे सत्तेचाळीस जागांवर ॲग्री झाले असते तर कदाचित त्यानंतर आदित्य ठाकरे हे मुख्यमंत्रीपदी दिसले दिस असते. पण आदित्य ठाकरे यांनी त्याग केला. केवढा मोठा त्याग केलाय बघा मित्रांनो. त्यांनी युती होऊ दिली नाही, चार जागांसाठी ते अडून बसले आणि राज्याला एक चांगला मुख्यमंत्री देऊन बसले. आज मुख्यमंत्रीपदी महाराष्ट्रातल्या जनतेला कोण हवाय असा जर सर्वे घेतला, तो सर्वे आता विधानसभा निवडणुकीलाही झालेला होता, तर आपल्याला कळतं की जास्तीत जास्त लोकांना मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस हवेत. ही जनतेची इच्छा जर पहिल्यांदा कोणी पुरी केली असेल किंवा जनतेला देवेंद्र फडणवीस यांच्यामधले चांगल्या मुख्यमंत्रीचे गुण जर कोणी दाखवले असतील तर ते आदित्य ठाकरे यांनी दाखवलेले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रातल्या जनतेने आदित्य ठाकरे यांचे आभार मानायला पाहिजे. नको का मित्रांनो? काय वाटतं आपल्याला? असो, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.